आपण पाहत आहात Press Media News.
Chakan Shikrapur महामार्गावर भीषण अपघात, अग्निशामक विभागाची मोठी कामगिरी. चाकण शिक्रापूर महामार्गावर आज पहाटे कंटेनर, ट्रक आणि टेम्पो या तीन वाहनांचा चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोमध्ये दोन जण अडकल्याची माहिती चाकण एमआयडीसीच्या अग्निशामक विभागास मिळाली. एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर टेम्पोत अडकलेल्या दोन जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. विशाल श्रीराम काळदाते वय 25 वर्ष आणि वैभव राजेंद्र काळदाते वय 25 वर्ष, दोघेही राहणार चिंचोली जामखेड अशी सुटका केलेल्या जखमींची नावे आहेत. चाकण शिक्रापूर रस्त्यावर शेल पिंपळगाव तालुका खेड येथे पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास कंटेनर, ट्रक आणि टेम्पो यांचा अपघात झाला असून त्यामध्ये दोघेजण अडकल्याची माहिती चाकण पोलिसांना मिळाली होती. या जखमींची अग्निशामक दलाकडून सुखरूप सुटका करण्यात आली आहे.